चीज वाला छान लागतो.
अरे काय झालं मग?
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा. तर शनिवारची संध्याकाळ आहे आणि साहेब तर ना काल तिकडं मुंबईला गेले होते कामाला, तर तिकडंच त्यांचा मुक्काम वगैरे झाला होता. तर काल रात्रीचा मुक्काम तिकडचा करून पुन्हा दिवसभर काम करून नंतर आता साहेब येणार आहेत घरी. तर आता मी पटकन माझा स्वयंपाक जो काही करायचा होता तो सगळा मी उरकून घेतलेला आहे. हे लास्ट फक्त काम राहिलं होतं डाळीला फोडणी द्यायचं. तर आता इथे जस्ट मी डाळीला फोडणी दिली आणि पूर्ण घरामध्ये ठसका हो उमटला होता आणि तेवढ्यातच ना साहेब पण घरी आले आणि एक्झॉस्ट फॅन चालू केला तरीसुद्धा ठसका येतच होता घरामध्ये थोडाफार. तर ना साहेबांनी येताना दूध दूध वगैरे आणि हे पापडी वगैरे आणली होती. बेसनची पापडी असते ना, ती आम्हा सगळ्यांनाच आवडते, चौघांनासुद्धा ते आणली होती.
बघू
तर आता इथं तयार झालेली आहे डाळ, भात, वांग्याची भाजी, चपाती नाही म्हणून भाकरी, भाकरी.
चपाती बघू, चपाती. मग काय? वाह वाव, भाजी भारी झाली हा मम्मी.
हा, वांग्याची भाजी तुला आवडते ना?
हम्म, वास येतोय का? <laughs> वास चाललाय का विचार.
तर आता इथे बघा सहा वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि स्वयंपाक तर माझा रेडी झालेलाच होता, त्यामुळं एकदम रिलॅक्समध्ये मी बसली होती. आणि त्यानंतर इथे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या आपापल्या, पण मी मात्र खुश होते की माझं काम ओके झालं आहे आणि आता एकदम रिलॅक्समध्ये बसायचं आहे, टेन्शन नाही. आणि हळूहळू कामं करत उशीर करण्यापेक्षा ना पटापट कामं करून मोकळं झालेलं बरं असं मला वाटतं.
काय करायचं मम्मी?
पापड तळते
पप्पांना?
त्यानंतर मग थोड्या वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि आता इथे मी पापड तळायला घेते, कारण आता साहेबांनी जेवायला मागितलेलं आहे. बेसन पीठ दळून आण म्हणलं किती दिवस झाले.
अरे ती बंद होतं तिथं, तर मी गेलेलो काल.
काल जाणार आहे दहा दिवस.
Bye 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 bye, लांब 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 लांब.
तिकडं हो माग.
बिग बॉस ये मुझे नहीं दिखा रही है, मैं काम कर रही हूँ.
हे येतात, ही फुटेज घ्यायला येतात आमच्याकडून. ती प्रियंका म्हणतेस काय फुटेज फुटेज लेणे अरे.
तर इथे बघा आमच्या घरामध्ये ना कामं करत करत सुद्धा मस्ती चालू असते मुलांची. आणि फ्रेंड्स, हा तवा जो आहे ना तो मी कधीच वापरत नाही. हा तवा ना मी बदलापूरमधून घेतला होता. तर रस्त्यानी ते असतात ना बसलेले ते लोखंडाचे तवे कढई वगैरे घेऊन, तर तिथून घेतला होता. पण ना घेताना मला समजलंच नाही, ते थोडंसं छोटा झाला तवा, मोठा घ्यायला पाहिजे होता. त्यामुळं कधी कधी पापड वगैरे भाजण्यासाठी मी तवा यूज करते तो. बाकी चपात्या भाकरी तर माझ्या मोठ्या मोठ्याच असतात. त्यानंतर आता इथे साहेबांना दिलं जेवायला. आणि त्याचबरोबर हे बेसनची जी पापडी असते ना, हे सगळ्यांना आवडते माझ्या घरामध्ये, अनुष्काला, वैभूला, साहेबांना आणि सोबत मलासुद्धा खूप आवडते. ही टेस्टी लागते एकदम पापडी. आणि ह्याच्यासोबत ना जिलेबी असले ना तर खूप छान लागते. पण फक्त ही पापडीच घेऊन आले होते साहेब, जिलेबी आणलीच नव्हती. त्यानंतर हळूहळू एक एक जण असं बसायला चालू केले. अगोदर सगळ्यांनी नको नको बोलले, मी नंतर जेवण नंतर जेवण. त्यानंतर मग वैभूदादा पण जॉईन झाला, त्यानंतर अनुताई पण बसली जेवायला. आणि माझं मात्र ते पापडी खाणं चालू होतं. तर हा आहे आता रविवारचा दिवस. तर रविवारच्या सकाळच्या सहा वाजलेल्या आहेत आणि मी इथे उठली आहे. तर रोजचं साडेतीनला उठते, पण रविवार असला की थोडंसं उशिरा उठते, कारण की हप्ताभर रोज लवकर उठ उठून उठून कंटाळा आलेला असतो. त्यामुळं ना एक दिवस थोडंसं थोडंसं एक दोन तास उशिरा उठलं तर बरं वाटतं. तर आता इथे मी उठली आहे आणि ब्रश चालू आहे माझा. ब्रश फेस वॉश अगोदर उठल्या उठल्या करते. आणि आज ना जरी रविवार असला तरी सगळ्यांना सुट्ट्या नाही आहेत, तर मुलांचे क्लासेस आहेत, त्यामुळं त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे बनवायचा आहे. आणि ते म्हणतात ना की एका होममेकरला कधीच सुट्टी नसते, ती गोष्ट मात्र खरीच आहे. कारण की घरातील सगळ्यांना म्हणजे हप्त्यातून किमान एकदा तरी सुट्टी असते, ते दिवस बदलून बदलून असू द्या किंवा संडेचंच असू द्या. पण एका होममेकरला म्हणलं तर प्रत्येक दिवस सेमच असतो. प्रत्येक दिवस उठायचं, स्वयंपाक बनवायचं, धुणं भांडी करायची, म्हणजे रोजचा दिवस सारखाच असतो. तर आता इथे आली आहे मी किचनच्या बाल्कनीमध्ये आणि बघा बाहेरचं वातावरण. आणि रोजच्या दिवसामध्ये ना डब्याला काय भाजी बनवायची याचं टेन्शन असतं आपल्याला, पण संडे असला की नाश्त्याला काय बनवायचं याचं टेन्शन असतं. तर मी ना रात्रीच विचार करून ठेवला की आज ना सगळ्यांची फेवरेट पुरी भाजी बनवायची आणि खास करून अनुताईची फेवरेट आहे पुरी भाजी.
आणि इथे आमच्या इथे बघा पूर्ण कुत्र्यांची टीमच तयार झालेली आहे. जवळजवळ पंधरा सोळा कुत्रे आहेत या टीममध्ये. आणि सोसायटीच्या बाहेरचे कुत्रे वेगळे आणि आतले कुत्रे वेगळे अशी टीम आहे. आणि लागलं तर दोन्ही टीममध्ये भांडण लागतं कधी कधी अचानकच. तर अचानक ना कुत्र्यांचा भुंकायचा जास्ती आवाज येत होता, म्हणून मी थोड्या वेळ बाहेर जाऊन बघितलं तर टीम जमा झाली होती. त्यानंतर मी इथे ना बटाटे उकडायला टाकले आणि ही आपले वडापावची जी भाजी असते ती भाजी आणि पुरी बनवायचं आहे आज. तसं तर ना मी आज वडापावच बनवणार होते, कारण की भरपूर दिवस झाला वडापाव बनवला नव्हता. पण ना बेसन दळून आणायचं ते बाकी आहे काम, त्यामुळं बेसन नाही आहे सध्या घरामध्ये, म्हणून मग प्लॅन चेंज झाला आणि मग पुरी भाजी बनवायचं ठरवलं. तर आता इथे साहेब पण उठलेले आहेत आणि माझ्या स्वतःसाठी पण चहा घेतला. त्यानंतर आता इथे मिरच्या भाजून घेते आणि मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. लसूण, मिरची, अद्रक हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आणि हा तवा ना खूप म्हणजे खूप जड आहे आणि खूप छान आहे आणि मला म्हणजे हा तवा चांगला वाटतो. पण ना एवढंच की याच्यावरती ना चपात्या एकदम छोट्या छोट्या कराव्या लागतील आणि छोट्या छोट्या चपात्या साहेबांना वगैरे आवडत नाहीत. त्यांना ते मोठ्या चपात्या, मोठ्या भाकरी पहिल्यापासून खाऊन माहिती आहे, त्यामुळे छोट्या छोट्या चपात्या बनवल्या की मग त्यांना खूप राग येतो. त्यामुळे ना मग हा तवा असाच राहून गेला वापरायचं. तर कधी कधी अशा एक्स्ट्रा कामासाठी मी काढते. त्यानंतर ना मी मिक्सरमध्ये वाटावं म्हणलं मिरच्या, पण लाईटच गेली तेवढ्यात. तर आता इथे मी पुरीसाठी पीठ मळून घेणार आहे आणि पुरीसाठी पीठ मळताना मी काहीच टाकणार नाही याच्यामध्ये, कारण की गेल्या वेळेस ना कसुरी मेथी आणि ओवा वगैरे टाकून बघितलं होतं, पण ते चांगलं लागलं नाही. एकदम साधी सिंपल पुरी छान लागते, बाकी दुसरं काही एक्स्ट्रा काही टाकलं आणि बनवलं तर किमान मला तरी आवडत नाही ती टेस्ट. त्यामुळं ना मी जसं आपण चपात्यासाठी पीठ मळतो ना तसंच मी इथं फक्त चवीपुरतं मीठ टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. आणि इथे संडे जरी असला तरी पण साहेबांचं म्हणजे भरपूर वेळपर्यंत झोपणं असं नसतं, तर सहा साडेसहा वाजेपर्यंत ते पण उठतात. आणि त्यानंतर त्यांचं ना मुलांना उठवणं पण चालू होतं, कारण की मुलांचा क्लास आहे, त्यामुळं उठवायचं काम मी त्यांच्याकडे दिलं होतं. कारण उ- मुलांना उठवायचं म्हणलं ना तर कमीत कमी एक पंधरा ते वीस मिनटं त्याच्यामध्येच वेस्ट जातात. त्यामुळं मग मी साहेबांना सांगितलं की तुम्हीच उठवा मुलांना.
तर इथे ना बटाटे व्यवस्थित उकडून झाले होते आणि थंड झाल्याच्यानंतर त्याच्यावरची जी साल आहे ती सगळी मी काढून घेतली आणि त्यानंतर आता इथे फायनली मी फोडणी देणार आहे. एकदम साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी. तर त्या अगोदर ना बटाट्याचे जे उकडलेले बटाटे आहेत त्याचे ना मी अर्धे अर्धे तुकडे करून ठेवलेत, म्हणजे कीड वगैरे लागलेली असली तर दिसतं ना आपल्याला त्यामध्ये. तर त्यानंतर ना पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये राई जिरे टाकले, त्यानंतर कढीपत्ता टाकला थोडासा आणि कढीपत्ता ना किचन गार्डनमधला आहे, ताजा ताजा एकदम. त्यानंतर याच्यामध्ये ना हे लसणा लसूण अद्रक आणि मिरची मी ग्लासामध्ये वाटून ठेवली होती, कारण की माझ्याकडे ती छोटीवाली उकळी नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकलं हळद आणि थोडंसं धना पावडर, कारण की कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे आता सध्या, त्यामुळं ना थोडंसं मी धना पावडर पण याच्यामध्ये ॲड केलं. हे बघा, अर्धा चमचा फक्त धना पावडर टाकलं. तर आता इथे सगळं हे मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर ना हे बटाट्याचे अर्धे अर्धे तुकडे करून ठेवलेत त्याला ना व्यवस्थित असं स्मॅश करून घेतलं. आणि मोठे मोठे याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे जर राहिले ना तर मग म्हणजे सगळ्यांनाच राग येतो त्याच्यामुळे. एकदम बारीक असं स्मॅश करून घेतलेलं आहे त्यामुळं. तर आता मसाले पण इथं फ्राय झाले होते व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा जो आहे स्मॅश केलेला तो मिक्स केला आणि आता हे सगळं एक जीव करून घेतलं. आणि मीठ टाकायची गरज नाही, कारण की ना मी मिरची वाटतानाच त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं पुरेसं, त्यानंतर ना एक्स्ट्रा मीठ वगैरे टाकायची गरज नाही पडली. तर आता एका साईडला करून ठेवली भाजी आणि त्यानंतर आता सुरुवात होणार आहे पुऱ्या बनवण्याची. तर आता सगळ्यांचा जवळजवळ ना ब्रश वगैरे झालेला आहे आणि सगळेजण नाश्ता करायला बसलेले आहेत. तर पटापट आता सगळ्यांना गरम गरम पुऱ्या तळून देते आणि गरम गरम पुऱ्याच छान लागतात नाश्ता करताना, नाहीतर थंड झाल्या ना मग त्यामध्ये ते तेल वगैरे जास्ती असं दिसायला लागतं आणि त्यामुळं ना पुरी खायचं थोडंसं जड जातं, पण गरम गरम असलं ना तर जरा दोन घास जास्ती जातात. तर मी इथे ना ह्या छोट्याशा डब्यानी ह्या पुऱ्या बनवल्या, म्हणजे एका साईजच्या बनतात याच्यामुळे, आणि कटिंग करून घेतली, म्हणजे मोठी चपाती बनवली त्यानंतर कटिंग करून घेतली पुरी. नाहीतर काही काही जणांना डायरेक्टली असं छोटे छोटे असं पुऱ्या लाटून पण डायरेक्टली ठेवतात, पण मला ही अशीच सवय आहे, कारण की ही अशा पद्धतीनेच माझी मम्मी पण बनवायची पुऱ्या वगैरे, त्यामुळं मला पण अशीच सवय आहे कटिंग करून पुऱ्या बनवण्याची. तर इथे तेल मीडियम असं गरम झालेलं आहे.
पाणी ठेवलं नाही.
तर इथे पुऱ्या तळत तळत ना सगळ्यांना नाश्ता देण्याचं काम पण चालू होतं सोबतच. आणि अशा प्रकारे ना म्हणजे सगळ्यांना गरमागरम जेवण सर्व करायला, काहीतरी नवीन काहीतरी बनवून खाऊ घालायला मला ना जास्ती उत्साह येतो. नॉर्मल स्वयंपाक काही बनवायचं म्हणलं तर कंटाळा येतो, पण काहीतरी विशेष काहीतरी बनवायचं म्हणलं तर खूप उत्साह येतो आणि म्हणजे सगळेजण खुश झाले पाहिजे, सगळ्यांचं पोट भरलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं ना इथे पटापट मी गरमागरम नाश्ता सगळ्यांना सर्व करत होते. आणि आता बाहेर चालू आहे तिघांचा पण नाश्ता. अनुताई तर पहिलंच बसली होती नाश्ता करायला आणि त्यानंतर आता लास्ट मी साहेबांना प्लेट दिली. तर तिघांचा पण नाश्ता चालू आहे आणि माझ्या पुऱ्या तळणं चालू आहे. तर पुऱ्या तळून झाल्याच्यानंतर जो काही पसारा होता तो मी काढून वॉश बेसिनमध्ये टाकला. त्यानंतर हे जे कढईमधलं तेल होतं ना ते तळलेलं तळलेलं कसलंही तेल असू द्या, भजी तळलेलं किंवा कसलंही, ते ना मी वेगळ्या कॅटलीमध्ये ठेवते, ह्या छोट्याशा डब्यामध्ये ठेवते मी. कारण की तळलेलं तेल ना जास्ती दिवस जर राहून गेलं ना तर मग ते तेल खराब होत असतं. त्यामुळं जे प्युअर तेल आहे चांगलं क्लिअरवालं तर ते मोठ्या कॅटलीमध्ये ठेवते आणि जे तळून काही उरलेलं तेल आहे ते वेगळ्या डब्यामध्ये ठेवते. आणि आता इथे अनुताईची म्हणजे आंघोळ वगैरे सगळं झालं होतं आणि तयारी पण झाली होती, ती गेली तिच्या क्लासला. त्यानंतर ना मी पूर्ण किचन ओटा पूर्ण घासून काढला स्वच्छ साबणाने, कारण की एकदाशी असं फ्रेश घासलं ना तर छान वाटतं दिवसभर, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. नाहीतर मग ना ते तेलाचे डाग कुठं कुठं छोटे छोटे असतात भिंतीवरती किंवा कुठं गॅस स्टोव नुसता पुसून घेतला ना तर मग ते तेलकट विचित्रच वाटतं. पण जर धुवून स्वच्छ घेतलं ना किचन ओटा, गॅस स्टोव किंवा ही भिंत वगैरे तर मग एकदम चांगलं वाटतं. नाहीतर ना स्वतःलाच कसं तरी वाटत असतं, म्हणजे घाणेरडं वाटत असतं. तर आता इथे भांडे पण घासायचे बाकी आहेत. तर असं अशा प्रकारे काही नाश्ता वगैरे बनवायचा म्हणला संडेच्या दिवशी तर कुठलाही नाश्ता बनवला तरी पण ना पसारा भरपूर पडतो. म्हणजे भलं वडापाव बनवा, भलं पुरी भाजी, भलं पराठा, काहीही बनवा, पण नाश्ता बनवला की खाण्यासाठी टेस्टी लागतो, पण ना पसारा त्याचा भरपूर पडतो. आणि पसारा पडला तर ढीगभर भांडे पडले की आता हे घासायला खूप कंटाळा येतो. पण कंटाळा करून जमतच नाही, कारण की घासणं हे आपलं कामच आहे आणि आपल्याशिवाय दुसरं कोण करणार आहे. त्यामुळं ना मी कंटाळा जरी आला तरी स्वतःला थोडंसं पुश करत असते की बाबा काही करून आपल्यालाच हे काम करायचं आहे, त्यामुळं आत्ता केलं तरी आपणच करणार आहे आणि उशिरा केलं तरी आपणच करणार आहे, त्यामुळं आत्ताच केलेलं बरं असं मग विचार करते आणि स्वतःला पुश करते आणि मग सगळी जी कामं आहेत ती पटापट आवरतात. तर इथे सगळं धुवून वगैरे झालेलं आहे किचन ओटा, वायपरने पाणी वगैरे खिचलं आणि त्यानंतर ना सुक्या कपड्याने पूर्ण किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला, कारण की गॅस स्टोव काचेचा आहे आणि त्याच्यावरती धुतल्याच्या नंतर सुक्का कपडा जर नाही फिरवला ना तर मग त्याच्यावरती पाण्याचे थेंबाचे डाग वगैरे राहतात, त्यामुळं कपडा फिरवते. आणि त्यानंतर नाश्ता वगैरे केलेले भांडे, स्वयंपाकासाठी काढलेले भांडे वगैरे सगळं घासून धुवून स्वच्छ झाल्याच्यानंतर इतर सगळे काही कामं केली घरातली आणि त्यानंतर हे फायनल काम केलं आहे कपडे धुवायचं. तर इथे मी कपडे आता सुकायला टाकणार आहे, बाल्कनीमध्ये आली आहे. तर आता कपडे सुकवून झाले आणि त्यानंतर आली आहे मी किचनमध्ये. तर किचनमध्ये हे जे भांडे वगैरे घासले होते ते सगळे मांडणीला लावून घेतले व्यवस्थित आणि किचन पूर्ण रिकामी करून घेतलं. आणि तोपर्यंत ना इथे साहेब गेले होते स्टेशनला भाजीपाला घेऊन येण्यासाठी आणि त्यांच्यासोबत ना वैभव पण गेला होता, क्लासवरून आला आणि नुकताच गेला होता. तर मी ना पटापट तोपर्यंत स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतला आणि तेवढ्यात साहेब आणि वैभवदादा दोघंजणं आले स्टेशनवरून. तर भाजीपाला तर आणलाच होता, पण त्याचसोबत ना साहेबांनी खाण्यापिण्याच्या वस्तू पण आणल्या होत्या. तर पिझ्झा वगैरे आणला होता स्पेशली आणि पिझ्झा ना म मला तर खूप आवडतो पिझ्झा. तर अनुताईला मात्र जास्ती आवडत नाही, कारण त्यामध्ये चीज असतं, त्यामुळं पिझ्झा आवडत नाही. आणि म्हणजे असं असलं तर खाते, नसलं तर तिला बर्गर जास्ती आवडतं त्यापेक्षा. तर इथे फिंगर चिप्स आणलं होतं, तर ते तिला आवडतं जास्ती. तर साहेबांनी ना भाजी आणली होती, म्हणजे कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे हे सगळं आणलं होतं. तर आता इथे बघा माझा फेवरेट पिझ्झा. तर इथे चालू झालेली आहे आमची पिझ्झा पार्टी, तर या तुम्ही पण जॉईन करा.
काय झालं?
This is oregano and this is chili flakes.
आई चीजच नाही खा मम्मी बर.
स्वर्ग स्वर्ग आहे स्वर्ग, मस्त लागते.
Always French fries lover. तुला हे वाटलं
चल चल.
S O U.
आलो दोन हजार पंचवीस. घे खाली, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली. हा बस. पाऊस मी पकडीकर सांगाव बरोबर.
नाही नाही खाली. हा.
हे कोणाचं?
ये ये लवकर ये, लवकर ये.
व्हिडिओ चालू करून ये.
व्हिडिओ चालूच ठेवू ना, व्हिडिओ चालूच ठेव.
हा ते.
अय्यो
<laughs> अरे काय झालं मग?
बापरे, आता काय
एक तर सकाळी सातला उठलो मी.
इथं गजर आहे काय?
बापरे, किती पहाट ग,
मग बिचारी दमते बिचारी, काम करते, क्लासला जाते, अभ्यास करते.
एवढ्या पहाट कसं काय जाग आली तुला? सकाळी सातला म्हणल्यावर किती पहाटे पहाटे एकदम.
थोडं झोपू द्या.
झोपा झोपा, good night good night.
Don't disturb me, okay? Go go now, go go, bye bye.
हां good night. तर फ्रेंड्स, डाळ भात आणि पिझ्झा वगैरे खाऊन अनुताईचं पोट भरलं होतं आणि तिची चालू झाली आहे झोप दुपारची. तर माझाही मच्छी फ्राय झाली की मी पण जेवून थोडंसं आराम करणार आहे. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते फ्रेंड्स. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.
तुम रोज रोज झूठ बोलते हो, दोबारा मारते हो. हम इतने बड़े आदमी हैं, ऐसी बात नहीं मानते हो.